मित्रांनो, इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला. आपली आपला जे क्लास आहे खरवडे सर करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, हा जो विषय आपला इकडे पहा, यामध्ये जर तुम्ही विचार केला तर एक गोष्ट आहे, एक नोव्हेंबर पासून आपली बॅच सुरू होणार आहे आता ऑफलाईनची. तुम्हाला मी का जसं की आपण कालही लाईव्ह आलतो, तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय की जोपर्यंत पहिली बॅच होत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्या बॅचची ऍड कधीच करत नाहीत. एक नोव्हेंबर पासून आपण बॅच सुरू करणार आहेत ऑफलाईनची. त्यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि ज्यांना ज्यांना सरळ सेवेची तयारी करायची त्यासाठी आपण इंग्रजी विषय एक ऍड केलेला आहे. एकदम प्रॉपर तयारी मित्रांनो, एक नोव्हेंबर पासून ज्यांना ऍडमिशन करायचे ते करू शकतात. आणि त्याचबरोबर सांगायचा विषय असा आहे, बॅच एकदम पहिल्यापासून सुरू होणार आहे. ज्याला काहीच येत नाही का त्यांना आपल्याकडे या. लय हुशार येऊ नका आणि मधले तर येऊच नका. एक तर माणूस लय हुशार पाहिजे, नाही तर संपलेलंच पाहिजे. मधले रिकामे हुशार असते. मग ज्याला काहीच येत नाही त्यानं एक नोव्हेंबर पासून आपली जी बॅच आहे तिथे येणे, पहिल्यापासून लेक्चर केल्याच्या नंतर आता येणारी पोलीस भरती आपण फोकस करणार आहेत. आणि ज्यांना पोलीस भरती करून दुसरीची तयारी करायची त्यासाठी आपण इंग्रजी विषय ऍड केलेला आहे. मग एक नोव्हेंबर पासून आपल्याला बॅच सुरू करायची. सगळ्यांनी ज्यांना ज्यांना वाटते की मला खरंच गरज आहे, एकदा येऊन बघा.